विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रातील राजकीय घडामोडीत अनेक बदल घडले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा राजीनामा शरद पवार गटातीलच दुसऱ्या फळीतील नेत्यांनी मागितल्याने आणि त्यांच्या मागणीला जयंत पाटील यांनी मीच राजीनामा देतो असं दिलेलं प्रत्युत्तर यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. विधानसभेच्या निकालापासून राजकीय विश्लेषकांकडून जयंत पाटील यांच्या भूमिकेविषयी विविध तर्कवितर्क मांडले जात आहेत. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर त्यांचा झालेला मंत्रिमंडळ विस्ताराचा विलंब, त्याचबरोबर अद्याप प्रलंबित असलेल्या पालकमंत्र्यांची निवड हा जयंत पाटील व शरद पवार गटातील काही नेत्यांमुळेच अडकून असल्याचा चर्चा जोर धरू लागल्यात. जयंत पाटील हे आता दोन दिवसात शरद पवार गटाला जय महाराष्ट्र करून अजित पवार गटात सामील होणार की भाजपमध्ये जाऊन सत्तेत सहभागी होणार याबाबत वरिष्ठ पातळीवर खलबत्ते सुरू आहेत. रोहित पवारांनी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष बदलासाठी घेतलेली आक्रमक भूमिका ही शरद पवार गटात सर्व काही अलबेल नाही हे स्पष्ट करते. त्याचबरोबर दोन दिवसांपासून दिल्ली व मुंबईत राष्ट्रवादीच्या दोनही गटात घडणाऱ्या घडामोडी या राष्ट्रवादी शरद पवार गटाला पुन्हा खिंडार पडणार असल्याचं संकेत देतात. जयंत पाटील यांच्या भूमिकेविषयी जाणून घेण्यासाठी त्यांचे विश्वासू निष्ठावान सहकारी संजय बजाज यांच्याशी संपर्क केला असता ते बाहेर असल्याने त्यांची भूमिका अद्यापही स्पष्ट झाली नाही. जयंत पाटील यांच्या भूमिकेवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे भविष्य ठरणार असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे.